श्री संत सेना महाराज यांचं नाव वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आहे, पण शेवटी आपले महाराज एकच आहेत. आणि आमचा गेल्या वर्षीच ठरलं होतं की आपण पंजाबला जाऊया. त्या पंजाबमध्ये सुद्धा आपल्या महाराजांचा जन्म मोठ्या उत्साहात साजरा करतात. मग त्याप्रमाणे आम्ही संपर्क साधला, डॉक्टर साहेबांशी संपर्क केला, त्यांनी केव्हा पण या म्हणून सांगितलं. आणि आज आम्ही आलो होतो ह्या 7 एकरमध्ये असं भव्य गुरुद्वारा बाबांच्या नावाने तयार आहे. आणि आतापर्यंत मला वाटतं भारतामध्ये पहिलीच वास्तू आहे ही, की एवढं 7 एकरमध्ये भव्य सेन महाराज किंवा संत सेना महाराज म्हणा किंवा सेन भगतजी महाराज म्हणा, त्यांच्या नावाने ही भारतातील पहिलीच वास्तू आहे असे मला तरी वाटतं.
पहिलीच वास्तू आहे.
आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन त्यांचं दर्शन घेण्याचा लाभ घ्यावा एवढंच मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.